शांतीनगर परिसरातील हा प्रकार समाज हादरवणार आहे. एका महिलेला आरोपीने तिचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्याच धमकीच्या आधारे आरोपीने वारंवार तिच्यावर अत्याचार केलेत. पीडित महिला मानसिक आणि शारीरिक त्रास सहन करीत होती. शेवटी तिने पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याचा निर्णय घेतला. 6 नोव्हेंबर रोजी रात्री 7 वाजता पोलीस उपनिरीक्षक गीता रसलम यांनी या प्रकरणाची नोंद घेतली आहे. आरोपी विरुद्ध शांतीनगर पोलीस ठाण्यात बलात्कार आणि धमकीचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून सुरू असून आरोपीच्या अटकेसाठी प्रयत्न सुरू आहेत. पोलीस उपनिरीक्षक गीता रसलम यांनी अधिक माहिती दिली आहे की या प्रकरणामुळे परिसरात संतापाचे वातावरण आहे आणि महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे.
भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल आहे. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी आहे की यातील आरोपी याने त्याच्या ओळखीच्याच मुलीचा तिच्या घरी असताना तिचा अश्लील फोटो काढून सदर फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार तिच्यासोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध केले. अशा तक्रारीवरून गुन्हा दाखल असून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे.